JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महायुतीच्या सर्व घटकांनी खासदार संजयकाका पाटील यांचे मताधिक्य वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन भाजपा महाराष्ट्र राज्य सहप्रभारी निर्मलकुमार खुराना यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचाराचे नियोजन व महायुतीच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत पालकमंत्री सुरेश खाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, जनसुराज्य पार्टीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राचार्य पद्माकर जगदाळे, ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील, विद्युत मंडळ संचालक नीताताई केळकर, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, ज्येष्ठ नेते प्रकाश बिर्जे, भाजप सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य पप्पू डोंगरे, युवा नेते पृथ्वीराज पवार, युवराज बावडेकर, लक्ष्मण नवलाई, केदार खाडीलकर यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. निर्मल कुमार खुराना यांनी निवडणूक प्रक्रिया आणि प्रचार यंत्रणा याबाबत मार्गदर्शन केले. महायुतीतील घटक पक्षांचा प्रचारात सहभाग, विधानसभा क्षेत्रनिहाय तसेच प्रभागनिहाय प्रचार राबवण्याचे विविध मार्ग सांगितले. भाजपा अंतर्गत सर्व संघटनांच्या बैठका घेऊन नव्या जुन्या सर्व कार्यकर्त्यांना प्रचारात सक्रिय सहभाग घेण्यास प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करावेत, असे सांगितले. Bureau report, 7 Star News, Vita.